तर तिने ना माझ्यासाठी खास, सासूबाईंनी माझ्यासाठी जावयांसाठी खास अं, काल मुंडी पण पाठवून दिली ती. खास पॅक मस्त घरगुती छान झाली ती. मच्छी पण पाठवून दिली ती, मुंडी पाठवून दिली ती. आणि दुसरी गोष्ट, विशेष गोष्ट म्हणजे दुसऱ्या तीन गोष्टी मला पाठवून दिल्यात माझ्या माझ्यासाठी, म्हणजे जावयांसाठी तीन गोष्टी खायला पाठवून दिल्यात. जावयांना आवडतं खायला, त्यामुळे जावयांसाठी तीन गोष्टी पाठवून दिल्यात. तुम्हाला दाखवतो बघा आता. हे रव्याचे आहेत आणि हे पण कुठले तरी आहेत आणि एक अं, हे कुठले बेसनचे लाडू आहेत आणि हे गोल गोल मस्त लागतात. हे हे काही गोल गोल हे कसले आहेत सोनू? हे कसले आहेत? हां, शेंगदाण्याचे लाडू आहेत ना? शेंगदाणा का? हम्म, खाऊया. मस्त. Thank you. हां, खरोखर मस्त रिअली. मी आलो कडावला, तर माझ्या आईचा थोडंसं ताप आला आईला, तर दवाखान्यामध्ये घेऊन आलो आम्ही. अं, कोण कोण आहे बघा, न- बायको आहे, नानी पाठीमागं बसले. नानीला ताप वाटतोय, थोडा ताप आला, थोडासा बुखार आहे थोडासा. बोल जाऊन थोडासा एक इंजेक्शन मारला का बरं वाटेल, तर येऊ जाऊन चला. Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर सॉरी फॉर that, पहिल्यांदा सॉरी बोलतो कारण की ना खूप दिवस आपले ब्लॉग आलेच नाही, कारण की अं, बायको गेली ती माहेरी चार पाच दिवस, त्यामुळे ब्लॉग शूट करायला टाईम पण नाही भेटला आणि राहूनच गेलो. मी पण थोडा कामामध्ये बिझी होतो, त्यामुळे आपलं ब्लॉग शूट केलंच नाही. तर आपल्या दोन तीन कमेंट पण आले आणि मला दोन फोन पण केले का दादा तू ब्लॉग का करत नाही, मस्त असतात ब्लॉग. Thank you त्यासाठी. <laughs> आमच्या ब्लॉगला, तुमच्या व्हिडिओला तुम्ही पसंत देता तर बरं वाटलं, छान वाटलं. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या, आपण करू, कंटिन्यू करू. तुम्हाला चांगले चांगले कंटेंट बघायला मिळतीलच याच्या पुढे नंतर. तर चलो मंडळी, आज शॉपमध्येच आहे, गडबडीचं चालू आहे. तर बायको आले मला भेटायला आले शॉपमध्ये. इथे बघा, तुम्हाला दाखवतो मी. ते आले भेटायला मला शॉपमध्ये. ते आले, तिला नाही करमत घरी, ते आले आणि आले आणि मला म्हणते तुमचं चित्र, मला मला म्हणते तुमचं चित्र काढतो म्हणते. मी म्हणते चित्र काढतो. मला असं त्यांनी उभा केला असं, म्हणजे तुमचं चित्र काढतो म्हणते. तुम्हाला दाखवतो चित्र कसं आहे, दाखव दाखव ना, दाखव बघ, थांबा. तर मंडळी बघू शकता तिने चित्र काढलं माझा. हे टी शर्ट, हे टी शर्टवर नाव आहे बघा, या टी शर्टवर नाव आहे ना असं, तर तिने दाखवतो तुम्हाला मी. टी शर्टवर तिने नाव पण त्यांनी काढलं बघ, कसली कलाकारी होती. म्हणजे हा मी आहे का तुझं म्हणणं? हा हा मी आहे. हे तुला कसं सुचतं असं आहे? काय का काय का
हा, शाळेत काय शाळेत.
काय शाळेमध्ये काढलं तिथं बघा, मस्त चित्र काढलं तुला.
हम्म.
याला किती मार्क द्यायचा आपण त्याला सांगा कमेंटमध्ये, किती मार्क द्यायचा या चित्राला. तिचे प्रयत्न चालू आहेत तिचे अजून, बघू आता कसे काढते चित्र अजून ना का. तिने माझी बायको एवढी हुशार आहे, मला माहीतच नव्हतं रे. ती नावावर कसली काढलं, एक नंबर नावं काढलं तिने. हा केसावर कसली काढलं तिने, एवढी हुशार आहे तू काय का? कैसा जमता ऐसा कैसा? हाँ ऐसा बचपन से क्या? बचपन से ना. कसले हुशार आहे ग, हुशार आहे. कसले पेंट चित्र काढते, पेंटिंग.
कॉड काढ म्हणजे.
कॉड कॉड पण काढते का तो?
तर मंडळी बघू शकता ती कॉड आहेत ना गाड्यामध्ये माझ्या, हेअरफोन आहेत ना, ती ते पण काढते का ती. अरे हे बघा, हे इयरफोन आहेत, कॉड आहेत, ते पण त्यांनी काढलं तिथे. कसले हुशार आहे का बायको भेटले मला. हा चला, चांगली गोष्ट आहे. असं ते. तर चलो ठीक आहे मंडळी, थोडेसे चालू आहे काम. तर ते आले सहज भेटायला, बसले थोडेसे आता. आणि आजपासून आपलं ब्लॉग आपण कंटिन्यू करू पुढे. चलो, मस्त पसंत दिले, धन्यवाद परत एकदा सगळ्यांचे. चलो करू, तुम्ही कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आता चालले, भूक लागली बाईला, तर मिसल पाव खायचे म्हणतो. म्हणलं चला मिसल पाव खायला, मिसल पाव खायला चला असं. चलो मंडळी, मस्त आता मिसल पाव खातो, मिसल पाव खाऊन घेऊ, नंतर भेटू आपण. चलो तोपर्यंत बाय बाय, भेटू. इथं जवळ जातो मार्केटलाच आपल्या, खाऊन घेऊ. तर मंडळी चलो, चालत चालत पायी पायी फुकट जवळच जायचं मार्केटमध्ये. तर जाऊन येतो मस्त, पहिले नाश्ता करू, पक्की जोराची भूक लागले. नंतर पुढे काय असेल तर बघायला भेटेल तुम्हाला. बघा कसल्या गाड्या चालू आहेत. जाऊ काय गाडी बसून जाऊ का? हा चला मंडळी, मस्त बघा आता वडा उसल काय मिसल नाही भेटलेली आहे. आणि आता आम्ही मागवले भजी, स्पेशल भजी, गरम गरम भजी. तुला आवडते ना भजी? खाते का तू? नाही खात? हा घे आता मस्त भजी आणि पावच खातो आता. खास तुझ्यासाठी आणले तुला इथं. हा खाशील ना तू? चल मग हे कर सुरुवात. चल चलो मंडळी, घेतो खाऊन पटापट, भेटू नंतर. वडा घेतला होता त्याने, ते कसं करून ठेवलं. तुला वडा आवडतो का नुसता? पाव घे ना मग. एक अख्खी भजी प्लेट खाल्ली तिने बाईने.
हा
तुला एवढी भूक भूक लागली तुला? बाबो खा खा, खाशील तर वाढशील.
अजून अजून
हम्म? अजून काय पाहिजे तुला? घे बिंदास. हम्म?
अजून वाढू दे.
अजून वाढ बघ. कसला वजन आहे बाईचा. हा दिसते एवढीशी पण हेवी होती. हा ठीक आहे, चला खाऊ दे, खाऊ दे तुला. फ्रुटी घेतलेली आता, फ्रुटी आवडते तुला, फ्रुटी घेतली मस्त. माझी थोडीशी पाहिजे तुला, माझी उष्टी पण तुला नाही, उष्टी नाही याची.
हम्म. आहे का दाखवा आधी.
हा नाही, त्यात काय संपलं, संपलं त्यातलं. नाही काहीच नाही राहिलं, काहीच नाही त्यात. नाही तरी संपली, जाऊ तुला दिली मी.
किती?
हम्म, ते तुझी दे मला.
थांबा.
नको चल, नको घे, पिऊन घे.
संपले की
मी दुसरे आणतो मला.
मला पण.
नको ग, नको नको, बास झालं, तू पिऊन घे.
हम्म.
घ्या पिऊन घ्या मॅडम, पिऊन घ्या, पिऊन घ्या मॅडम.
चला ठीक आहे, या. डली परत काहीतरी घेऊन आले बारीक परत काहीतरी खायला. दाखव काय आणले खायला. शो मी. अरे परत आणले तेच. हे काय ते संपवलं त्याचे. ओ my God, देखो मेरे लिए क्या लेके आए.
अर्धा देशील ना?
काय अर्धा देशील ना तुला?
अर्धा. हा द्या.
हे आधा तेरे को आधा मेरे को.
हा हे घरी घेऊन जाते हा.
का
का म्हणजे?
मग आता काय आता ना आणले का?
काय तुम्हाला काय?
मी मला हा मी खातो ना मग.
अर्धा मला, अर्धा मला.
आहे ग आहे ग जीव आहे ग बघा. काय पण खाला ते बारीक बारीक त्यांना मला देते थोडं थोडा. आहे रे आहे जीव आहे बघा.
धरा.
नाही काय ते
आधी आधी आलं थांबा जरा. चॉकलेट घ्यायला किती टाइम लागतो?
चॉकलेट काय देते का देते का देते मेरे को दे. Bye bye, good night.
संध्याकाळी काही घेऊन यायला घेऊन या.
काय आणते?
तुम्हाला आणत असेल.
चालू चल जा, बाय बाय बाय. तर मंडळी चालू बायको. तर मंडळी
चालली बाई.
चालली बायको. बायको आली ती.
मोबाईल
तेरा मोबाईल किधर है? एक तेरा आणले मोबाईल. चलो मंडळी बाय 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 बाय. आता परत कधी इशू?
परत तुम्ही येशील संध्याकाळी.
हा संध्याकाळचं काय नियोजन आहे?
परत तुम्ही येशील संध्याकाळी. संध्याकाळी बघू.
हा
संध्याकाळी बघू. रिक्षाला जायला पैसे द्या.
जा स्कॅन कर जा.
रिक्षावाला तिथं नसतोच स्कॅनर.
तू आले कसे तुम्ही दोघी जणी?
ठीक आहे, बघून घेईल संध्याकाळी.
बरं ठीक आहे, चल बाय. तर चलो मंडळी बायको आले ते असे सहज भेटायला, तर ती गेली आता. चलो बाय बाय. तर आपला मित्र आला भेटायला परत. राम रामकृष्ण हरी बाबा, काय म्हणतोस?
रामकृष्ण हरी. मजेत, तुमच्या आशीर्वादाने मजेत, खूप मजेत.
कसं झालंय मग? काय झालंय बाकी काय झालंय?
बाकी तुमच्या आशीर्वादाने ठीक.
आला मित्र आलाच भेटायला आपल्याला. आता उद्या भेटायला त्याला बघायला टीव्हीला ना रे.
नक्कीच.
एकटाच आहे का तू?
हो, एकटा झालोय. अरे भाडा घेऊन आलेलो इकडे मी.
चालेल ये बस, ये बस आहे ना, बस बस बस.
अच्छा ठीक आहे, येतोच.
तर चलो मंडळी तर थोडा गप्पा मारतो. माझे ट्रेडिंग पण चालू आहे इकडं, ट्रेडिंग पण चालू आहे. मस्त सेटअप भेटलेला आहे, काय टेन्शन नाही आता. चला थोडं नंतर भेटू आपण, थोडा उरकते कामाचे नंतर भेटू. आणि संध्याकाळी चांगला चांगला ब्लॉग म्हणजे ब्लॉगमध्ये चांगलं इंटरेस्टिंग होणार काय गोष्टी, तर तुम्ही आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, नंतर भेटूच आपण. बाय बाय. तर मंडळी नाणी पण जेवायला बसले, लाईट गेलेली. हे बघ हे बघ हे बघ, असते नसते.
आवडीत गेले व्हिडिओ काढा.
पप्पा आतमध्ये किचनमध्ये आज काम चालू आहे पप्पांचं. आज आंबा कापतो पप्पा, तिकडे वाडा पण आहे. हे सॅम्पल बघ आमचं बारीक वर्ग.
तिकडे दाखव पप्पांना.
आंबा खराब नाही वाटतंय, पण खाल्लं.
नाही, चांगलं आहे.
ओके, चांगला आहे. पप्पा आंबा कापतात, भेटला घरी. कसला मोठा आंबा होतो.
घरी नाही, झाडावर.
मग झाडावरच काय तोच तो झाडं म्हणजे घरी. आज मंडळी लाईट गेलेली आहे, सकाळ दुपारी लाईट गेली आहे, अजून लाईट आलीच नाही. तर कसं काय होणार आजचं काय कळत नाही. जाऊच बघू झोपायला बाहेर नाही तर
पप्पांना
बाहेर कुठेतरी म्हणजे काय?
गाडीमध्ये झोपायचे आज. आज आपलं घर गाडीमध्ये असणार आहे मस्त, कारण लाईट गेली गेली का गाडीमध्ये मस्त एसी लावून झोपायचं, आपलं काम असतंय.
काय नाही, गरम होतच नाही पण.
हा गरम होत नाही तरी चालेल, गाडी झोपायला लागेल. चलो मंडळी, चालू आहे काम इकडं.
ठोकले.
चलो
हालमध्ये झोपायला कसली हवा लागते बघ. नाही मच्छर.
हाय मंडळी, हाय मंडळी. तर तुम्हाला दाखवतो आज मी एक गोष्ट, कारण की काल बायको गे आली माहेरून, तर तिने ना माझ्यासाठी खास सासूबाईंनी माझ्यासाठी जावयांसाठी खास काल मुंडी पण पाठवून दिली ती, खास पॅक मस्त घरगुती छान झाली ती. मच्छी पण पाठवून दिली ती, मुंडी पाठवून दिली ती. आणि दुसरी गोष्ट, विशेष गोष्ट म्हणजे दुसऱ्या तीन गोष्टी मला पाठवून दिल्यात माझ्या माझ्यासाठी, म्हणजे जावयांसाठी तीन गोष्टी खायला पाठवून दिल्यात. जावयांना आवडतं खायला, त्यामुळे जावयांसाठी तीन गोष्टी पाठवून दिल्यात. तुम्हाला दाखवतो बघा आता.
आणते.
तर मंडळी हे बघा, म्हणजे हे कसले लाडू आहेत का, हे बघा, हे रव्याचे लाडू आहेत. नाही, हे कुठले तो वे वेगळी पद्धत आहे पण, म्हणजे मला आठवत नाही, नाव नाही माहीत. हे रव्याचे आहेत आणि हे पण कुठले तरी आहेत. आणि एक हे कुठले बेसनचे लाडू आहेत.
वरण पण नको.
आणि हे गोल गोल मस्त लागतात. हे हे गोल गोल कसले आहेत सोनू, हे कसले आहेत? हां, शेंगदाण्याचे लाडू आहेत ना, शेंगदाणा का? हम्म, मस्त. चालेल, thank you. हां, खरोखर मस्त रिअली.
अशी कुठली वस्तू नाही कधी माहिती नाही, सगळं माहित असतं, पण फक्त एक
हा ना, दाखवायला म्हणा.
हे घे ना. चलो मंडळी, चालू आहे तयारी.
काय हो, या बोलतात भाऊंच्या सोबत जेवणार आहेत. भाऊ तर जेवून झाले.
हा ना, बाला जाव जेवलं तिला टाकून, काजलला नाही जेवायला दिला.
कधी कुठे? अरे ती साल चांगली आहे.
बघू आता हिचं काय झालं आता ऑपरेशन. बरं आहे. हा काय ते चोरून खातो इकडं. काय खातो रे
चोरून कशाला खातील ते?
तुझ्या सारखं नाही चोराटी काम करत आपण कधी.
ते? काय असं खाते होते? टाकून दिलं काय कुत्रे?
कसा म्हणजे तोंडाने.
चोराटी काम
थंड नाही का?
खातो तरी नाही, मी नाही खायत बोलतो.
हा ना,
नाहीच खायत मी. चलो मंडळी, लाडू खातो या सर्व लाडू खायला. तर या खाऊन घेऊ पहिले, नंतर बोलू आपण.
मोबाईल बी चार्जिंग पण तो आणि
काय चाललं बघू इकडे आता. काय पसारा घातलाय? काय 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 पसारा घातलाय?
फॉल लावतोय, फॉल लावतोय, फॉल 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 म्हणजे फॉल
हे काय करते म्हणते? लोल लावतोय काय? फॉल लावते काय? तर मंडळी बघा, फॉल म्हणजे फॉल घातले नाही,
घातले नाही, लावते.
फॉल लावते ना आता. हे घातले का आज? कसं करतात बघू ते, कसं करतात फॉल. मग दिवसभर मग मशीन असते ना कुठली ती?
हम्म. हा, मग ती एक साईडला हातानेच करायला लागतं ना.
असं आहे का?
हम्म.
फॉलचे किती घेतात?
ठीक आहे.
किती? पन्नास रुपये. एवढी अंग मेहनत असते ती.
मग
हा, याला काय नाही मग. चलो मंडळी, परत यायचं काम याला. तू काल किती साड्या गेल्या फॉल?
काल कुठं?
त्याशी.
दोघींच्या मिळून नऊ ना.
तर मंडळी, माझी नाणी थोडी आजारी आहे, बिमार आहे थोडीशी, बिमार आहे थोडीशी. काय झालं आणि तुला? ताप येतो ना? ताप आले कुठली गोळी घ्यायची माहिती आहे का?
गॅलरी खोला.
ताप आले कुठली गोळी घ्यायची?
गॅलरी खोला.
पॅरासिटामॉल. चला ठीक आहे.
शेक चालू आहे इकडे.
हाय मंडळी, तर आता आम्ही आलो कडावला. तर माझ्या आईचा थोडंसं ताप आला आईला, तर दवाखान्यामध्ये घेऊन आलो आम्ही. अं, कोण कोण आहे बघा. न- बायको आहे, नानी पाठीमागं बसले. नानीला ताप वाटतंय, थोडा ताप आला, थोडासा बुखार आहे थोडासा. बोल जाऊन थोडासा एक इंजेक्शन मारला का बरं वाटेल. तर येऊ जाऊन चला. थोडासा बुखार आहे नानीला, थोडासा बुखार आहे, तर मग बोलू चला इंजेक्शन मारू पटकन आणि जाऊ मग. चला आता बघा, बघू शकतो कोण कोण आलंय. एक मॅडम आल्यात, नानी तिकडे पाठीमागं बसले. चला मंडळी, पटकन इंजेक्शन मारू येऊ. चलो मंडळी. तर मंडळी बघा नानी कसे बसले, टेन्शनमध्ये आले. हे बघ पाठी आले आमच्या बारीक पोरगा. हा बारीक पोर पाठी आले आमच्या. <laughs> किती मोबाईल तुझ्याकडे दाखव. हं, तीन चार मोबाईल तिकडे.
हम्म. हम्म.
मजा आहे तुझीच मजा आहे. चला मंडळी, बघू आता किती वेळ लागतो. बघू आता किती वेळ लागतो. नंबर तर दिलाय, आता कधी लागतो आणि कधी. आणि बघू शकता मंडळी, हे सगळे बॅनर वगैरे सगळे आपणच केलेत. hospital चे बॅनर सगळे आपणच केले ते, बाहेरचे वगैरे सगळे मित्रच आहे आपला. बघूया आता. चलो मंडळी, आणि दिलं इंजेक्शन मस्त. बायकोचं वजन केलं. किती वजन त्याचं?
Forty six.
काय म्हणतं फोर्टी सिक्स. आणि हिला बोलते वजन करत दाखवत नाही वजन माझं.
मग काय माझा किती असं साठ किलो.
हां आहे वजन.
हो.
चलो मंडळी, नानीचं वजन किती आहे?
अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस. मग माझा आईपेक्षा कमीच असेल.
तुझं कर, तुझं दाखव, तुझं वजन कर ना, पैसे सेंड करतो ना.
थांबा, पैसे बिसे बघू.
आलोय मेडिकलमध्ये आता मस्त. तुला काय खाऊ घ्यायचं काय ते? काय काय आणि तुला काय खाऊ पाहिजे का? तुला खाऊ घ्यायचं का गं? काय पाहिजे तुला?
असं.
आईस्क्रीम काय तुला? दणकवू का? दणकवू तुला या टायमाला आईस्क्रीम? तू मला दिलं ना असं गिफ्ट, बेलविटा.
हम्म. हे?
बेलविटा काय?
बेला.
बेलाविटा काय? चलो मंडळी, झालेलं आता इंजेक्शन मारून झालेलं मस्त. आता आता टॅबलेट घेतो, म्हणजे गोळी घेतो आणि वे टू होम. चलो निघू आता आपण. कडाव तर आपला सुमसाम एकदम मस्त, कोणीच नाही त्याची. का मार्केट खाली आता नऊ वाजले तर. दोघी काय सुनानी सासूबाई काय घेतली घेतात, खरेदी करतात. चलो. हे जेम्स आहे रे तुला सोनू? हे बघ जेम्स आहेत बघ इथं.
दे ना तुला चॉकलेट्स. हे दे पैसे, चल पेमेंट कर, गुगल पे कर तुझ्यावरून. पैशावाली पार्टी बाबा, सगळीकडे पेमेंट करते ती. काय का?